नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं शिवराज डेअरी फार्ममध्ये. अ, आज आपल्या गोठ्यामध्ये काही अ, देशी गायी आलेल्या आहेत, त्या गायी आपण बघूयात. अ, जर कोणाला गायी घ्यायच्या असतील तर नक्की संपर्क करा. एकदम चांगल्या क्वालिटीच्या, पहिल्या वेताच्या, दुसऱ्या वेताच्या आणि सर्व प्रकारच्या बोलीत, अंगाची, सडाची, दोन्ही प्रकारची बोली जर खराब निघली तर गाय बदलून भेटणार. अशा प्रकारे आपल्याकडे गायी आलेल्या आहेत. तर तुम्हाला एक एक करून मी सगळ्या गायी दाखवतो. तर हिची काय किंमत होईल?
नाही, आता ती आपल्याकडे घरी दूध खायला गाय ती.
अच्छा, ही घरची गाय आहे.
हा, घरी.
बरं, ही पुढची?
हिची ही पहिल्या वेताची आहे. ही आठ महिने आठ महिने गाभण, ही पंचावन्न हजार रुपये देऊन टाकू.
पहिल्या वेताची. किंमत काय ठरेल? पंचावन्न हजार रुपये. आठ महिन्याची गाभण आहे. अं, कोणत्या जातीची?
ही साहिवालमध्ये प्युअर साहिवाल.
साहिवाल, प्युअर साहिवाल आहे.
हा, प्युअर साहिवाल.
बरं, पलीकडं गीर आहे.
ही प्युअर गिरी.
हिची काय किंमत होईल?
ही पण सात महिन्याची गाभण आहे. ही पंचावन्न हजार रुपयाला देऊन टाकू.
पंचावन्न हजार रुपये, सात महिन्याची गाभण. अंगाची साडाची बोली राहील.
सडाची अंगाची बोली राहील एकदम. लाताची सुद्धा गॅरंटी राहील आपल्याला. लात बीत जरी मारली तरी पण हे राहील.
हम्म, हम्म. बरं, ही पुढली कोणची आहे?
ही राठी.
राठी. हिची काय किंमत होईल?
हा, ही हिची एक अठ्ठावन्न हजार रुपये किंमत राहील.
बरं, पुढची कपिला?
कपिला हिची पंचेचाळीस हजार रुपये किंमत, ती एकावन्न हजार रुपये किंमत राहील.
पंचेचाळीस हजार रुपये. गाभण आहे का?
हा, सात महिन्याची गाभण आहे.
सात महिन्याची गाभण. बरं,
आणि ही ही साईवाली, ही हिची पण ही सात महिन्याची गाभण आहे. हिची एक तुम्हाला पंचेचाळीस हजार रुपये किंमत राहील.
पंचेचाळीस हजार. बरं,
आता ही जर्सी दिलेली आहे आपण, ही माळशिरसला दिलेली सोलापूरमध्ये.
कितीला दिली? काय दुधाची काय गॅरंटीची?
ही आता वीस प्लस दुधाची गॅरंटी हिची.
बरं, आता ह्या ज्या गा देशी गाई आहेत ह्यांची पण दुधाची गॅरंटी राहणार का?
नाही, ही देशीमध्ये नाही राहणार दुधाची गॅरंटी आता, कारण काय आपल्याकडे ज्यादातर काही पहिल्या व्याताच्या आहेत, त्यामुळं मग या इतकी दुधाची अं, पहिल्या व्याताची काही गॅरंटी नसते दुधाची.
तरी सा साधारणतः कितीपर्यंत दूध देतात त्या? हम्म, हम्म. साधारणतः कितीपर्यंत दूध देतील बरं ह्या तरी?
तरी आठ ते दहा लिटर सरासरी दूध देते एक गाय.
अच्छा, म्हणजे पाच लिटर प्लस तर चालतील.
पाच लिटर प्लस तर कधी पण चालते.
म्हणजे पाच लिटरची गॅरंटी आहेच म्हणायला काय हरकत नाही.
हा, पाच लिटर पाच लिटरची गॅरंटीच भेटून जाईल तुम्हाला.
तर ह्या कालवडी पण आहेत आपल्याकडे काही. ह्या कालवडीचं काय राहतात रेट?
आता या कालोडी जसं आता दहा पाच हजार रुपयापासून कारवडी तर पंचवीस हजारापर्यंत आहेत आपल्या.
अच्छा, पाच ते पंचवीस पर्यंत.
हा, आणि यात पण गाई आहेत, यात सगळ्या प्रेग्नेंट गाई आहेत आतमध्ये सुद्धा.
किती किती महिन्याच्या आहेत या गाभण?
या सहा महिने प्लस आहेत सगळ्या टोटल गाई.
तर बघा शेतकरी बंधूंनो, कोणाला जर साहिवाल गाई घ्यायची असेल तर नक्की फोन करा. आणि याबरोबरच आपल्याकडं देशी अ, गोवंश असतो, म्हणजे प्रत्येक अ, प्रकारातल्या गायी आपल्याकडे असतात. जर कोणाला गाई घ्यायची असतील तर नक्की संपर्क करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर शेतकरी बंधूंनो, एक वेळेस अवश्य भेट द्या. शिवराज डेअरीमार्फत आपण महाराष्ट्रभर देशी गाई अ, पोहोचवण्याचं काम करतो. ह्या गायी तुम्हाला कशा वाटल्यात कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि गायी घ्यायच्या असतील तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती नक्की फोन करा.
अहो, मला एक सिंगल गायांचा व्हिडिओ देता का असं मोबाईल मध्ये माझ्या चॅनलला?
ह्यात ह्यात का?
हा, ही पंधरा गायाची कॅपॅसिटी आहे.
सध्या आहे तेवढंच का?
हा, एवढ्याच. हा हा, एवढ्या.